KSK महाविद्यालयाच्या सभागृहात गुरुवार दिनांक 30 जून रोजी निमंत्रित कवींच्या कविसंमेलनाचा विशेष कार्यक्रम निमंत्रित श्रोत्यांच्या उपस्थितीत घेण्यात आला होता. या कविसंमेलनाचा ध्वनिमुद्रित संपादित अंश आता प्रसारित करत आहोत. कविसंमेलनाचा सूत्रसंचालन करत आहेत राजेंद्र अत्रे आणि सहभागी कवी आहेत रवी कोरडे, वीरा राठोड, सुनील शिनखेडे, अनिलकुमार होळकर, श्रीमती प्रिया धारूरकर, प्राचार्या डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, राजेंद्र अत्रे आणि डॉक्टर केशव सखाराम देशमुख. सादर करते आहेत गोपाल ठाकूर.
रसिक हो, आकाशवाणी बीड केंद्राच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित केलेल्या रे थांब रे जरा आषाढ घना हा महाराष्ट्रातील मान्यवर कवींच्या कवी संमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्व निमंत्रित कवी आणि सर्व रसिकजनांचं आकाशवाणी बीड केंद्र आणि सौ KSK कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय बीड कवी संमेलनाच्या या दिवशी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
रे थांब जरा आषाढ घना की तू जाऊच नकोस पुढं, तू इथंच थांब आणि बरस. श्रीयुत अनिल कुमारजी होळकर.
आपल्या बीड जिल्ह्यातील बीड शहरातील प्रतितीय संपादित कवी अनिलकुमार होळकर. अनिलकुमार होळकर यांचा परिचय तसा खूप मोठा आहे, पण मी थोडासा ओघानेच सांगतो. चित्रपट गीतकार, कथा, पटकथा, संवाद लेखक आणि त्यांचा 6 कविता संग्रह प्रकाशित आहेत. अनेक विभागीय उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. महाविद्यालयीन जीवनातच शासनाच्या साहित्य संस्कृती मंडळाच्या अनुदानातून हद्दपार हा कविता संग्रह त्यांचा प्रकाशित आहे. अनेक आकाशवाणी केंद्रावरून त्यांचं काव्यवाचन झालेलं आहे. तसंच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातून आणि दिवाळी अंकातून काव्यसंपदा प्रकाशित आहे.
सिमेंटच्या जंगलात आज विरली झाडे, सिमेंटच्या जंगलात आज विरली झाडे, नळाला आलं पाणी आणि आटून गेले ओढे. ओंजळीला भिजवत नाही झऱ्याचं निर्मळ पाणी, सुकलेल्या चोचीला थेंब नसतो पाण्याचा आणि पावसाळ्यात ही नसतो नेम पावसाच्या येण्याचा. आजचं जे टायटल आहे त्यातली ही टायटल सॉन्गची ही कविता. कवितेचं शीर्षक आहे थांब जरा आषाढ घना. थांब जरा आषाढ घना रे, थांब जरा आषाढ घना, थांब जरा आषाढ घना रे, थांब जरा आषाढ घना. ओ थंबूनी हळवी प्रीती, ओ थंबूनी हळवी प्रीती, बरस बरस रे बरस घना, थांब जरा आषाढ घना रे, थांब जरा आषाढ घना, थांब जरा आषाढ घना रे, थांब जरा आषाढ घना. नयन थकले वाट पाहुनी फितूर कारे सांगासा, नयन थकले वाट पाहुनी फितूर सांग कार्यासा.
विरह झरे खारे पाझरे घालू बांध मी सांग कसा, विरह झरे खारे पाझरे घालू बांध मी सांग कसा, ओठ गाली धुंद सरींचे, ओठ गाली धुंद सरींचे, गंध जाऊ दे रानावना. थांब जरा आषाढ घना रे, थांब जरा आषाढ घना, थांब जरा आषाढ घना रे, थांब जरा आषाढ घना. काळा काळा तू सावळा, काळा काळा तू सावळा, नयन कमली साठवताना. काळा काळा तू सावळा, नयन कमली साठवताना, मेघ मल्हारी साद घालते, मेघ मल्हारी साद घालते, चिंब पापणी दाटवताना. काळा काळा तू सावळा, नयन कमली साठवताना, मेघ मल्हारी साद घालते, चिंब पापणी दाटवताना. कवी कविता कळी पाकळी, कवी कविता कळी पाकळी, शिवार सारा सुना सुना. बरस घना थांब जरा आषाढ घना रे, थांब जरा आषाढ घना, थांब जरा आषाढ घना रे, थांब जरा आषाढ घना. मुक्कामाला थांब गडे तू, प्राजक्तांची गोड सडे तू. मुक्कामाला थांब गडे तू, प्राजक्तांची गोड सडे तू. दह्या दुधाचे इवल्या इवल्या चोचीसाठी धाड झरे तू. मुक्कामाला थांब गडे तू, प्राजक्तांची गोड सडे तू. दह्या दुधाचे इवल्या इवल्या चोचीसाठी धाड झरे तू. खळखळ कानी चिवचिव राणी, खळखळ कानी चिवचिव राणी, कर सुखी रे बळी पुन्हा. थांब जरा आषाढ घना, थांब जरा आषाढ घना, थांब जरा आषाढ घना रे, थांब जरा आषाढ घना. बरस बरस रे आता असा तू, बरस बरस रे आता असा तू, दूर लांब का सांग असा. बरस बरस रे आता असा तू, दूर लांब का सांग असा. ओठांची या प्याश शमवण्या मिठी मारुनी भेट असा. ओठांची या प्याश शमवण्या मिठी मारुनी भेट असा. कुस ओली बीजासाठी, कुस ओली बीजासाठी, हरित गोड रे करू गुन्हा. थांब जरा आषाढ घना, थांब जरा आषाढ घना, थांब जरा आषाढ घना रे, थांब जरा आषाढ घना, थांब जरा आषाढ घना रे, थांब जरा आषाढ घना. धन्यवाद.
धन्यवाद अनिलजी.
धन्यवाद सर. यानंतर मी निमंत्रित करतो आदरणीय श्रीयुत अनिल कुमारजी होळकर.
पावसाचा ताल आपल्या सगळ्यांच्या अंगात आला पाहिजे आणि ही पावसाला मी साकडं घालतोय ते आपल्या सगळ्यांच्या वतीनं. कवितेचं नाव आहे रिमझिम झिमझिम. सुकले आटले काळीज फाटले, सुकले आटले काळीज फाटले, नदीत ओढ्यात धावर. सुकले आटले काळीज फाटले, नदीत ओढ्यात धावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर. तापुनी लाल मातीचे गाल, तापुनी लाल मातीचे गाल, तापुनी लाल मातीचे गाल, कोरडे सोसले साल. तापुनी लाल मातीचे गाल, सोसले कोरडे साल. भेगाळुनी गेला हा जीव, भेगाळुनी गेला हा जीव, तुझ्या वाचून झालेत हाल. रवीचा तोरा चढला पारा, रवीचा तोरा चढला पारा, सुकून गेला हा गावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर. उदास झाली पक्ष्यांची वाणी, कोरडी कोरडी गाणी. उदास झाली पक्ष्यांची वाणी, कोरडी कोरडी गाणी. विरह झरे पाणी हे खारे, विरह झरे पाणी हे खारे, दर्यात भरले कुणी. विरह झरे पाणी हे खारे, दर्यात भरले कुणी. अंतरी ओढ तुझेच वेड, अंतरी ओढ तुझेच वेड, भिजव आता तू पावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर. खोल रुजू दे माती भिजू दे, खोल रुजू दे माती भिजू दे, लोण्यात ऋतून पाय. खोल रुजू दे माती भिजू दे, काळ्या लोण्यात ऋतून पाय. दर्याखोरात चिंब वाहू दे, दर्याखोऱ्यात चिंब वाहू दे, मायेची शीतल साय. दर्याखोऱ्यात चिंब वाहू दे, मायेची शीतल साय. सरसर धारा गारगार वारा, सरसर धारा गारगार वारा, हिरवी हळद लावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर. भिजून जरा चिंब होऊ दे, शहारून रे तनु जाऊ दे.
भिजून जरा चिंब होऊ दे, शहारुनी रे तनु जाऊ दे, तुझा होऊनी हळवा स्पर्श धुंद बेधुंद स्वप्न पाहू दे. तुझा होऊनी हळवा स्पर्श धुंद बेधुंद स्वप्न पाहू दे. थेंबाचे ओठ गालाला थेट, थेंबाचे ओठ गालाला थेट, कळ्यांच्या आता तू लावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर. सुकले आटले काळीज फाटले, सुकले आटले काळीज फाटले, नदीत ओढ्यात धावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर. अशी रिमझिम तुझी झिमझिम मनात रानात लावर, मनात रानात लावर. धन्यवाद.
धन्यवाद अनिलजी.
आषाढस्य प्रथम दिवसे अर्थात महाकवी कालिदास जयंतीनिमित्त आकाशवाणी बीड केंद्राच्या वतीनं KSK महाविद्यालयाच्या सभागृहात गुरुवार दिनांक 30 जून रोजी निमंत्रित कवींच्या कविसंमेलनाचा विशेष कार्यक्रम निमंत्रित श्रोत्यांच्या उपस्थितीत घेण्यात आला होता. या कविसंमेलनाचा ध्वनिमुद्रित संपादित अंश आत्ताच आपण ऐकलात. या कविसंमेलनाचं सूत्रसंचालन केलं होतं राजेंद्र अत्रे आणि सहभागी कवी होते रवी कोरडे, वीरा राठोड, सुनील शिनखेडे, अनिलकुमार होळकर, श्रीमती प्रिया धारूरकर, प्राचार्या डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, राजेंद्र अत्रे आणि डॉक्टर केशव सखाराम देशमुख. निर्मिती सहाय्य संजय काथवटे, ध्वनी संकलन भैयालाल टेकाम, तांत्रिक सहाय्य गिरीश श्रीरामवार, अनिल गांधीले आणि कैलास ढेमरे. सादर करते होते गोपाल ठाकूर. ही आकाशवाणी बीड केंद्राची निर्मिती होती.
थांबरे आषाढ घना हा कार्यक्रम आपण आताच ऐकलात. हे आकाशवाणीचं बीड केंद्र आहे. FM बँडचे 102.9 मेगाहर्ट्झवरून आकाशवाणी बीड केंद्राचे कार्यक्रम आपण ऐकत होता. रात्रीचे 10:29 झाले आहेत. यासोबतच आमची अंतिम सभा आता समाप्त करीत आहोत. पुन्हा आपली भेट आमच्या उद्याच्या पहिल्या सभेत सकाळी 5:55. तोपर्यंत शुभरात्री. जय हिंद.